INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे अंबरनाथ पश्चिम विभाग अध्यक्ष विशाल गायकवाड यांचे प्रशासनाविरोधात आमरण उपोषण. अलीकडेच अंबरनाथ पश्चिमेकडील कल्याण बदलापूर रोडवरील शास्त्रीनगर शाळेजवळ रस्त्याच्या मध्यभागी असणाऱ्या विद्युत खांबास रिक्षा धडकून मृत्युमुखी पडलेल्या रिक्षाचालक मोहम्मद अरीफ सुलेमान शेख यांच्या मृत्यूस जबाबदार असणाऱ्या संबंधित अधिकाऱ्यांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करीत SIT चौकशी करावी, तसेच मयत रिक्षा चालकाच्या कुटुंबियांना आर्थिक नुकसान भरपाई तथा मुलांना वार्षिक शैक्षणिक खर्च मिळावा अशा व इतर अनेक महत्त्वपूर्ण मुद्द्यांवर महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या माध्यमातून आमरण उपोषण. महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष धनंजय गुरव तसेच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शहर संघटक युसुफ शेख यांची प्रमुख उपस्थिती. प्रशासनाकडून अपेक्षित कार्यवाही न झाल्यास महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून तीव्र जन आंदोलन उभारणार. आमरण उपोषण करते विशाल गायकवाड यांचा प्रशासनाला इशारा. अलीकडेच अंबरनाथ पश्चिमेकडील रिक्षाचालक मोहम्मद अरीफ सुलेमान शेख यांचा कल्याण बदलापूर रोडवरील शास्त्रीनगर शाळेजवळील रस्त्याच्या मध्यभागी असणाऱ्या पोलला रिक्षा धडकल्याने जबर अपघात होऊन मृत्यू झाला होता. त्याच अनुषंगाने सदर मयत रिक्षाचालक कुटुंबियांना आर्थिक मदत उपलब्ध व्हावी, तसेच सदर अपघातास जबाबदार असणाऱ्या संबंधित अधिकाऱ्यांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करीत त्यांची SIT चौकशी करण्यात यावी अशा इतर अनेक महत्त्वपूर्ण मुद्द्यांच्या अनुषंगाने महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या माध्यमातून महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष धनंजय गुरव यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली तसेच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शहर संघटक युसुफ शेख यांच्या प्रमुख उपस्थितीत महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे अंबरनाथ पश्चिम विभाग अध्यक्ष विशाल गायकवाड यांच्या माध्यमातून कल्याण बदलापूर रोडवरील तहसील कार्यालयाजवळ दिनांक 21 जानेवारी 2025 पासून प्रशासनाविरोधात आमरण उपोषणाचे अस्त्र उगारण्यात आले असून विशाल गायकवाड यांच्या माध्यमातून अंबरनाथचे तहसीलदार अमित पुरी तसेच पोलीस प्रशासनाकडे सदर अपघात प्रकरणाबाबतच्या सखोल चौकशीची मागणी करण्यात आली आहे. तसेच महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे अंबरनाथ पश्चिम विभाग अध्यक्ष विशाल गायकवाड यांच्या माध्यमातून प्रशासनाला देण्यात आलेल्या निवेदनाअंतर्गत अंबरनाथमधील सदर रिक्षा चालक अपघात प्रकरणांतर्गत संबंधित अधिकाऱ्यांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करीत SIT चौकशी करावी, तसेच मृत रिक्षा चालकाच्या कुटुंबियांना आर्थिक नुकसान भरपाई तथा मुलांना वार्षिक शैक्षणिक खर्च मिळावा, तसेच कल्याण बदलापूर रोडवरील तथा शहरातील अनेक अंतर्गत रस्त्यांवरील अनेक अपघातास जबाबदार असणारे विद्युत पोल त्वरित हटवण्यात यावे अशा इतर अनेक मागण्या सदर निवेदनांतर्गत करण्यात आल्या आहेत. तसेच पुढील 15 दिवसात प्रशासनाकडून सदर मागण्यांबाबत अपेक्षित कार्यवाही न झाल्यास महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून तीव्र जन आंदोलन उभारण्याचा इशारा देखील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष धनंजय गुरव तसेच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शहर संघटक युसुफ शेख यांनी प्रशासनाला दिला आहे. तसेच पालिका प्रशासनाच्या माध्यमातून दावा करण्यात आलेला हाच का तो अंबरनाथ विकास पॅटर्न असा उपरोधिक टोला लगावीत अंबरनाथमध्ये रिक्षाचालक मोहम्मद आरिफ सुलेमान शेख याच्या अपघाती मृत्यूस नक्की जबाबदार कोण असा उद्विग्न सवाल देखील महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे अंबरनाथ पश्चिम विभागाध्यक्ष विशाल गायकवाड यांनी प्रशासनाला केला आहे. सदर प्रसंगी विद्यार्थी सेनेचे शहर सचिव मनीष भोईर, विद्यार्थी सेना शहर संघटक ज्ञानेश्वर साळवी, शाखाध्यक्ष ईश्वर झांजे, सदस्य किरण दवणे तसेच प्रथमेश गजानन कांबळे आदी मनसैनिक उपस्थित होते. Bureau report, India Times news.
जो आपला महामार्ग आहे, महामार्गालगत जे विद्युतचे पोल आहेत ते हटवण्यासंदर्भात आपण त्याला निवेदन दिलं होतं आणि ते हटवले गेले नाही, त्यामुळं अनेक अपघात झाले. त्या अपघातात तिथे मृत्युमुखी पडलेले आहेत. आता एक हप्ता सॉरी 15 दिवस अगोदर एक रिक्षा चालकाचा अपघात झाला होता, त्यात तो मृत्युमुखी पडला आणि त्याच्या घरच्यांना आपण मदत मिळवून देण्या आणि जे संबंधित अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांवर SIT मार्फत चौकशी लावून त्यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करायचा, त्या संदर्भात आम्ही उपोषणाला बसलेलो आहे.
याबाबत तुम्ही कोणाला निवेदन वगैरे काय दिलेलं आहे का?
आम्ही माननीय तहसीलदारांना निवेदन दिले, वरिष्ठ पोलीस निरीक्षकांना निवेदन दिले आणि त्यांना घेऊन आम्ही पंचनामा देखील जाऊन केला जागेवरचा.
त्यांचं काय म्हणणं होतं त्या बाबतीत, त्यांचं काय प्रतिक्रिया होती?
त्यांची प्रतिक्रिया अशी की आम्ही आता पुढे MMRDA पत्र पाठवू आणि MSCBला पत्र पाठवू, यातला दोषी कोण आहे काय आहे. हे कसं आहे, हे उचल बांगडी म्हणजे कानाडोळा करायला लागले प्रत्येकावर, हा त्याच्यावर ढकलतो, तो त्याच्यावर ढकलतोय. कोणीच हे जो आहे विषय कोणी आपल्या अंगावर घेत नाही. म्हणजे ह्याचा दोषी कोण आहे, आपण हा या संदर्भात आपण SIT लावण्याची मागणी केलेली आहे. तुम्ही SIT लावा, जो पण दोषी असेल त्याच्यावर आम्ही कारवाई करायची. त्याच्यावर आम्ही ज्या टायमाला जातोय सगळीकडे निवेदन देताना तहसीलदार बोलतात माझा ह्याच्यात काहीच रोल नाही, मला हे निवेदन देऊन काय फायदा नाही, तुम्ही संबंधित अधिकारी जे असतील त्यांच्याकडे त्यांचं नाव टाका, कोण आहे तेच तर शोधण्यासाठी आम्ही या सगळ्या गोष्टी करतोय. आम्ही झाला 28 तारखेला अपघात, त्यानंतर यांचा पंचनामा देखील नव्हता झाला. मी ज्या टायमाला 9 तारखेला पोलीस निरीक्षकांना जेव्हा मी लेटर दिलं, पत्र दिलं, त्या टायमाला त्यांना आम्ही घेऊन जाऊन त्या जागेचा पंचनामा करून घेतला. इतका हलगर्जीपणा का चाललाय हा ते कळत नाही आपल्याला. आता या मी उपोषणाला बसलो, यामध्ये आम्ही प्रमुख 4 मागण्या आम्ही केलेल्या आहेत. त्या पहिली अशी मागणी आहे की जे मृत्यू झाले, मृत्युमुखी पडले त्याच्या ज्या कुटुंबांना आर्थिक मदत मिळवून देण्या आणि त्याचे जे 3 मुलं आहेत त्यांचा शिक्षणाचा खर्च या लोकांनी घ्यावा त्वरित. जो आता जो वार्षिक जो चालू आहे तो. दुसरा आमचा आहे कल्याण बदलापूर वरील मार्गावरील जे पोल आहेत ते लवकरात लवकर काढणे आणि दुसरी गोष्ट, ते किती टायमात तुम्ही काढणार ते आम्हाला एक लेखी द्या. कारण की तुम्ही जे बोलता, आम्हाला सांगण्यात आलंय की काम चालू आहे आता, तर हे सगळ्या गोष्टी कशाला बसताय? बरे काम चालू आहे, पण ते किती दिवसात पूर्ण होईल? ते काम 6 महिने चालेल. 6 महिन्यात आधी किती अपघात होतील, आपण त्याचीच वाट बघत बसले. अजून किती लोकांचे याच्यात प्राण गेले पाहिजे? हे आम्हाला तुम्ही ते एक लेखी द्या की आम्ही एवढ्या एवढ्या वेळात काम पूर्ण करतो आणि जे जास्त मध्ये पोल आहेत ते तुम्ही लवकरात लवकर काढून साईडला करा.
आज आमचा विभाग अध्यक्ष विशाल गायकवाड रस्त्याचे मध्ये जे पोल लावलेले आहेत ते पोल काढावेत आणि ज्या अधिकाऱ्यांमुळे नाहक बळी जे जात आहेत त्या अधिकाऱ्यांवर जर कारवाई झाली नाही म्हणून उपोषणाला बसलेला आहे. आणि ह्याची दखल जर आता शासन म्हणजे तहसीलदार असेल किंवा अंबरनाथ नगरपालिका असेल यांनी जर याची दखल घेतली नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडनं आम्ही उग्र आंदोलन करू. ही फक्त प्रशासनिक दखल घ्यावी.